बघा आहे का भान नाही का? बघा यांची भान नाही का? चालेल का? मला आणलं खायला हे.
हा हे मला नाही.
गावात कोणा संग गेलता तू?
आकाशोबत.
आकाशाबत.
हमांद.
काय काय खाल्लं म्हणा.
काय काय खाल्लं तू बाळा?
काय खाली सोमबापी फुटी फुटाई.
शंपापडी खाल्ली, फ्रुटी खाल्ली,
हा फुटी पेलो.
पेलो. आणि
फुटी.
खुरटी
पैसा कोण दिला?
मी.
पहिल्याशी पारावून उठला नाही.
कोणी?
आणले त्यांनी जाऊन. मी जाताना इकडून गेलते तर एक सोनपापडी आणि एक हे फरचं पुडा घेतला, तेवढा खाल्ला.
हम्म. हं. हं.
येताना इकडून आले ना तर चंद्रमामा दुकानात घेतले मग म्या दोन ते तसले वाट्या नसतात ना टमाट्याचं, ते दोन पुढे
हं. हम्म.
काय
घेतले.
हं.
करती आई?
ते म्हणायचं फ्रुटीचा.
काय करती
मी म्हणलं तिकडं दुकान ते गेलं लावून, ते काका दुकान लावून गेलाय.
हं. हं.
ते म्हणायचं नाही हाई.
हं.
मग मी त्याच्या हातात वीस रुपये दिले, असं पळत गेलं.
आई आई काय बापा
हं.
हो काका फ्रुटी द्या, फ्रुटी द्या. फ्रुटी घेऊन आला. म्हणलं रानात चल. पाराव बसला. विक्रम पाटील म्हणले जाई धरून येते पोरायला. पाराव बसला, तेवढी फ्रुटी पाराव पेला. म्हणलं चल मग, नाही खोक्यातली.
ते बाटलीतली होती, खोक्यातली.
म्हणलं चल दर्शन घ्यायला मंदिरात.
रुद्र,
मला हा मला म्हणला इथूनच असं केलं त्याने, मी इथून पाया पडतो तुझा.
हां
आणि तेवढी फ्रुटी प्याला. मग चलायला लागला. आता रणू पशी आला, एक रणूला पुढं दिला आणि हे पण देत होतं बिस्किट, घेतले नाही रणूने.
पिल्लू,
देत नाही.
हे मग तुला गावात नेत नाही मी, आहे का माहीत?
देत नाही देत नाही फुटी पेलो मी.
काकूच्या घरी तर बसूनच दिलं नाही. काकूच्या घरी दोन मिनिटं
कसं पेला फ्रुटी?
आता आता पिंक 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 तो आता पिंक संप.
हा हां, संपलं का?
हम्म हम्म छान आली, छान खाली.
छान लागली. आणि हे बिस्किट पडा मला आणला खायला आणि आईला
हा ये
आणि दे ना मग आईला
देतो फुलून तुला का हिनतल नाही हिनतल हिनतल
फोडून देतोय. म मला दे ना नंतर कधी.
बघा नंतर तुम्हाला फोडून द्यायचा.
हिनतल बालीपाला
आणि त्यात आईला हे साफ करू लाग बरं आता.
आपलं गंदा पाशी गंदा
हम्म शी काय राव रुद्र, मला फ्रुटी नाही आणली तू. तू एकटा एकटा प्याला.
आका आई बाबा ही ही आई बोजा तो आई बोजा तो बो हे मला पेलो मी
हां काय शी काय असतं? भाऊ होतोय फ्रुटीने.
त्याला भाऊ झालता म्हणून ते प्यायला अक्का सोनं उतरले, चला ना कर व्हिडिओ.
मला आली ती आली.
होय ऐक ना, म्हणजे तू तुला भाऊ भाऊ झालता म्हणून तू फ्रूट प्याला का?
काय किती काय पुढं आलंय.
आम्ही परत हा पाले
किती उतरले हो?
मला काय माहित
आमचं चालू मी आई आता
मला आता म्हणलं ना भाव.
तुपल्या आईला दिलं मा बाबाला रे.
आई
आओ बाबाला एखादं
थांबतो थोडं करून.
काय मला.
हम्म.
छान आहे.
हम्म.
मला
फ्रुटी नाही आणली बाळा मला.
मला बाई आली आता आली.
फ्रुटी आली होती.
आई बाबा कुठं लांद पे लांद अरे बोलत खायचं तर
हम्म. हम्म. भाऊ झालं तुला?
काय मोठं
हम्म.
खायचं तर मला पान पेलो मी.
खाजत होतं हं. तुझं अंग खाजत होतं मग प्यायला का?
हम्म.
फ्रुटी नसते प्यावं लागत मग.
पेलो आता.
मी औषध आणलेलं ना डॉक्टर कोण, ते प्यायचं असतं.
नाही बाबा तो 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 तर म्हणतो हा फुटी पी शंभर पी पी
हम्म. डॉक्टर म्हणतात फ्रुटी प्यायची.
लय मोठी बी डॉक्टर मध्ये फुरटी ती.
शंभर पी खा शंभर पी खा बापी खा शंभर पी.
बघ आता डॉक्टरनी काय काय सांगितलंय. बापरे, सांगितलं
सोनाली बघ, सोनाली
कमन रुद्रा
कोणत्या डॉक्टरनी सांगितलंय?
अंग खाजले डॉक्टर म्हणले फ्रुटी पी, सोनपापडी खा.
ए शिजायला शिजायला घेऊ नको मला एक दे ना.
रुद्र अजून काय खाय सांगितलं डॉक्टरनी?
Happy
happy happy.
आणि काय खाऊ नको काय म्हणले?
ये
काय खाऊ नको म्हणले डॉक्टर?
ये खाना खाना पण नाही खाना तुला मला
काय हे त्याला फोडून द्यावं ते ते
तर फॅमिली आपल्याला माहिती आहे आता आमच्या गावची यात्रा आहे बरं का, अं, दोन आणि तीन फेब्रुवारीला. तर सोनाली आहे ना कालच्यापासून आहे का अख्खं घर वगैरे साफ करून राहिलेली. तर घर साफ करून झालेलं आहे. तर बा आता पटांगण साफ करून राहिलेले आहे सगळं, गटर बिटांगण.
तुमचं घर तसं होतं आणि तु- तुमचं दार असं आहे.
हे बघ, ऐका बघ,
दारात काहीच नाही चवाचं.
ऐक ना, स- घर वगैरे सगळं स्वच्छ झालंय, सगळं झालंय, पटांगण पण अंगण पण स्वच्छ झालंय, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे तूच खराब झाली आता.
तर मला खराब व्हायचं उद्याचा दिवस.
काय अवतार झालाय, काय अवतार झालाय,
हो.
अवतार धर,
काय
उद्याच्या पैसे का
डबा धर.
डबा धर कमन, काय लाडूचं पीठ काय?
लाडू नाही बाबा. अयो.
रुद्र हा, हे इकडे, हे रुद्र इकडे खेळतोय. बघा हे आमचं आहे ना पपईचं झाड पडलं होतं.
एक झाड एक म्हणते शंभर शंभर
काली नजर.
<laughs> एवढा पपया आलते ना, आणि त्या वजनानेच हे झाड तुटलेलं आहे. झाड पडलं होतं म्हणून ते तो कोयतीने तोडलेलं आहे. पाहू शकता किती पपया वायाला गेलेल्या ते सध्या.
हे जे होय, हे याचे लय वाटेल
नाही वाटेला तर आहेच, पण आता शेवटी पडलं ना तिथं एवढ्या मोठ्या वायाला गेलेल्या आहेत त्या.
टाकले मग
भरपूर आहे पण वायाला भरपूर जाते.
वाल जाते तेवढं
हे बघा आमच्या इथे रताळ्याचा वेल आहे. हे रताळ्याला लय रताळ्या येतात बरं का इथं. त्या दिवशीच रताळे काढले ते,
रताळ येतं इथं पावसाळ्याच एका अर्ध्या दिवसामध्ये
<laughs> काढतच नाही त्याला टायमाला.
महाशिवरात्री.
आता गाडी महाशिवरात्री काढायचे.
आता लय आले होते त्या दिवशी.
ए काय करतोय तू? माती न काढ, ती बाटली फेकून दे बरं, चल. ते काय करते बघ, बा- घाण बाटली घेतय.
पिलू गप.
तुझं किती राहिलं?
काही एवढं आंघोळ.
बरं बरं, मी मी जातो फवारायला बाबा आपलं. इथं खरं आहे, थांबून काय फायदा नाही माझा.
मग
नाही का? मला उचलू लाग, हे धरू लागा, ते तिकडे ठेवू लागा, इकडेच फवाराच भरतोय.
तू जा दोन ना फवारा
ए,
पोरग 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 आधी पोरग
तू पिल्लू इकडे होतो का? ते पाणी खेळते.
त्याचं बघ आले.
एवढी मोठी मिरची आलती तिला नेऊन देते का मग आता रस्त्याच्या रस्त्याच्या साईडला काय मस्त होते लागत होतं यात्रा जमा होते.
आता कुठं टाकून देते? चला. किती पपया वाट्या म्हणजे व्हायला गेले तर नाही यात्रेला आहे ना आता पाहुणे रावळे म्हणजे चुलते वगैरे येणार आहेत, त्यांना खायला पण नाही राहिलेल्या, त्या सगळ्या पडून गेल्या म्हणजे व्हायला गेल्या. याची जास्त तळतळे. सोनाली जातोय मी.
ते बनव ना व्हिडिओ व्हिडिओ असं एखादा डायलॉग.
काय तू तुला तू टाईम दे नसन तर माझं मी आता फवारा भरितोय. मला ना आता गहू फवारायला जायचं बरं का. मी भरपूर वेळ थांबलो होतो, म्हणलं सोनाली आता तिचं आवरण मग आवरल, इंस्टाग्रामवरती काही व्हिडिओ बनायचे ते, पण तिचं काय आवरण गेलं आहे, माझा पण टाईमपास होते. मी तर थांबलो का मला ते काम लावायचे, हे कर ते उचल लाग, हे आणा ते आणा. चल आपलं तिकडे फवारून होईल तोपर्यंत. सोनाली मला चार फवारे मारायचे, चार फवारे मारूस तर आहे का तू काम तुझं आवरून घे आणि नंतर आहे का मला व्हिडिओ बनायला वेळ दे, कळलं का? तर फायनली फॅमिली मी फवारा घेऊन फवारायला लागतो आपला गहू. तर मी घरून फवारा भरून आणला होता, परंतु आता इथे एक बेंच चालू आहे म्हणजे पाणी चालू आहे एक जणाच्या वावरामध्ये शेजारीच. तर मग आता मी सोनालीला कॉल केला होता आणि औषध घेऊन ये म्हटलं, कशाला इतकं लांब जायचं आहे आणि इतकं लांबून परत बोकंडी फवारा घेऊन यायचा आहे. तर आता सोनाली येऊ राहिलेली आहे, पाणी त्या ते चालू आहे पाहू शकतात. तिथे आंबा आहे, त्या आंब्याखाली एक बेंड आहे, ते पाणी चालू आहे आणि मला हे वावर फवारायचे आहे. आता काय फवारा ते झालेलं आहे अर्धा वावर राहिलेला आहे, अर्धा वावर म्हणजे इथून ह्या इथपर्यंत, ते पलीकडं दुसऱ्याचं आहे आणि हे झाल्यानंतर वरती एक वावर आहे एवढंच ते फवारायचे. हो तर पाहू शकता सोनाली आलेली आहे, अगं दोनच मिनटात आलेली आहे. आता ती चिडते का काय अमित, कारण की ती घर साफ करते ती, तुम्हाला पहिल्यांदा घेऊन जाता येत नव्हतं काय अमुकन तमुकन तमुकन अमुक काय बोलते का काय बघत तिथे गेल्यावर तिकडं. तर पाहू शकता आमचा घे आमचा गहू या आ मग
मला वाईट ह्या गोष्टीचं आहे वाटते. मी काम सांगितलं का तुम्ही करीत नाही का, आणि तुम्ही काम सांगितलं का मी ते ये ना खाली टाकलं लगेच पिशवी घेऊन आले. तुम्ही काम सांगितलं का आई ते एक तर दोनदा ऐकायचं नाही, दोनदा ऐकायचं नाही, तिसऱ्यांदा करायचं केलं तुम्हाला नसते काम सांगतात बरं उचलेलं तर इकून तिकून करायला लागले ते एवढं वाकडं काहीच नसतं.
आता कोणतं काम नाही ऐकलं मी तुझं?
घरी किती का काम सांगितलं ते दोन तीन
अरे मग तू ते ते काम आवडत नाही मला.
मला पण शेतातलं आवडत नाही. मग भांडे उचलायचं नव्हतं सांगितलं, खांदायचं सांगितलं
भा भांडी उचला आण मग खांदीला नाही का खांदीत होते म्हणले. फॅमिली काय झालं, एक गटर होती, ती गटर खांदा सांगितली होती थोडं पाणी काढून द्यायला, मी ते काढत होतो बरं का. मी का करायला नाही, थांब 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 म्हणलं काय झालं, मला आवडणार नाही तुम्ही केलेलं. म्हणले का नाही तू, मला आवडणार नाही तुम्ही केलेलं, म्हणजे मला तुम्ही केलेलं म्हणजे तुम्ही काम केलं ते चांगलं म्हणजे चांगलं व्यवस्थित करणार नाही तुम्ही. बघ ते काय
जरा हा जरा
हे भांडणं करायचं किती म्हणा. कसं काय गहू तू गहू पेरल्यापासून किती वेळेस आली खरं बोल?
खुरपायला आलते, खुरपायला मी जरा
म्हणजे गहू पेरल्यापासून खुरपायला आली, हा खुरपल्यापासून आता आली.
हम्म खुरपायला पासून आता आले ना.
पाहू शकतात सोनाली गहू पेरल्यापासून खुरपायला एकदा आली ती आणि आता आलेली
अयो पण बादली नाही आणली म्या.
नाही आणली का? जाऊ दे तसंच बरी तुम्ही.
तसं भरला लागतं है ना.
ते म्हणलाच नाही
इथे पण पाणी चालू वाटते बरं का, काढायचं म्हणलं आपल्याला बट पाना पाहिजे जरा पडलं कडलं नाही यायचं वाटतं ते.
पण पाण्या पाहिजे होता.
तर मग काय म्हणतेस,
काही नाही, जावं लागेल.
झाले की नाही आवरावरे? किती राहिले?
राहिली अजून मला अजून अंघोळ लय राडा राहिलाय.
किती?
आवरावं लागेल.
मला अजून आंघोळ नाही आणि लय राडा राहिलेला आहे, आणि तो राडा आता मी जाऊन काढणार आहे. अरे काय दोन दिवस झाले सुट्टी घेतलेली आहे, म्हणजे काल कॉलेजला सुट्टीच होती, तर आज सुट्टी घेतलेली आहे. म्हणलं चला आज सुट्टी घेतली म्हणजे काहीतरी व्हिडिओ व्हिडिओ इंस्टाग्रामवरती. कालपासून नाही व्हिडिओ नाही, कसलाच टाईम नाही. तिथं तीच नाही नाही मला हे आवरायचं, यात्रा दोन दिवस आले, मला हे करायचं, उलट तीच काम मला सांगू राहिली. कसलं तोंड झालं एक माहित
नाकात धूळ आणि ते बस लय घाण दिसत असं ना
किती घाण झालं अवतार आहे का. म्हणजे शेतातलं काम परवडतं का घरचं काम परवडतं?
शेतातला.
घरी सारखं टुकू कुटुर टुकुटुर करीत राहावं लागतं, ते काम दिसत पण नाही.
माझा डोळा दुखतोय.
रात्री मोबाईल लागलाय म्हणजे ती मोबाईल पाहत होती, मोबाईल पाहता पाहता आहे का डोळा आपटून घेतलेला आहे तिने,
ते पण आयफोन इतका जड.
ते डोळा दुखतोय. काय मग मला उचला लागेल, थांबतेस?
नाही बाबा, ते घरी आवडत.
जायचंय? बरोबर ठीक आहे जा. मी काय करतो एवढं पेरून <laughs> मला काय येडच लागलं पेरायचं पेरायचं. मी ना एवढं आहे का फवारून आहे का तर येतो. मला जायचं खरंडीला,
कायला
मला माझ्याकडे बघावं लागेल ना.
जरा दाढी बिडी करून या ना हो.
दाढी बिडी बघ ना कसले वाढले, फॅमिली बघा ना.
तुम्ही पटकन जावं लागेल तुम्हाला.
हम्म, जायचं म्हणजे परत उशीर नाही होणार.
लई खराब झाली हा.
लय खराब झाली ना
या करून मला पण यायचं होतं.
कायला.
आयब्रोज वगैरे करा.
बरोबर बरोबर बरं मी आवडतो. एवढ्या फवारता तर एक अर्धा ड्रम लागन आणि वर एक ते दीड लागन, म्हणजे दोन दोन एक.
हम्म. काय चवाचं पेरलंय हो, इथं टकलं इथं टकलं, काय झालंय असं?
ए तू जा बरं, नका नाव ठेवू.
काय मलाच लागलं.
तर फॅमिली बाय बाय. झाला का ब्लॉग?
नाही हो, घरी या ना मग बनत.
नाही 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 मी आत्ताच अपलोड करणार आहे. फॅमिली काय आता घरी गेले परत मला काम सांगेन ती, आणि मला आता इथेच टाईम होणार आहे भरपूर, अंधार पडणार आहे. त्यामुळे मी आजचा ब्लॉग आहे ना आपल्याला इथेच थांबवतो. ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा, आणि असेच नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी ना सबस्क्राईब नक्की करा राव.